नमस्कार. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या तू जर का माझ्याशी या गोष्टी क्लिअर बोलली असतीस तर कदाचित आज ही वेळ आलीच नसती. पण तू माझ्याशी खोटं का बोललीस काव्या, बोल. त्यावेळेला काव्या बोलते, ताई ताई प्लीज समजून घे. त्यावेळेला वसुआत्या बोलते, ए नंदिनी अगं असं काय करतेस? जेव्हा माझ्या माझ्या रम्याने हे सगळे आरोप केले होते तुझ्या बहिणीवरती तेव्हा मात्र माझ्या रम्याच्या सणसणीत कानाखाली लगावलीस आणि आता मात्र शांत आहेस. अगं जरा विचार कर, तुझ्या बहिणीचं लफडं तुझ्याच नवऱ्यासोबत होतं. तेव्हा नंदिनी बोलते, बस करा वसुआत्या, अहो काय बोलताय? माझा जरी नवरा असला ना तरी तुमचा भाचा आहे, त्याच्याबद्दल बोलताना तरी नीट विचार करा. मला कळतंय, समजतंय, पण तुम्ही या पद्धतीने बोलायची गरज नाही आणि तुम्हाला मुळात बोलण्याचा अधिकारच कुणी दिला? वसुआत्या तुम्ही एक गोष्ट घरात लक्षात ठेवायची की तुम्ही इथे आश्रित आहात. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी जरा जास्तच तोंड सोडतेस. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काही नाही, तुमची लायकीच ती आहे वसुताई. तुम्हाला किती वेळा सांगितलंय घरात कोणत्याच गोष्टीमध्ये तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही स्वतःचं बघा. वसुताई तुम्हाला या गोष्टींमध्ये बोलायची अजिबात गरजच नाही. तेव्हा मात्र वसुआत्या मोठ्याने बोलते, मानिनी तू आता शहाणपणा करतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव मानिनी, तुझं चुकतंय. त्यावेळेला मानिनी बोलते, माझं काही चुकत नाहीये. त्याच वेळेला जीवा लगेच मानिनीला बोलतो, आई जाऊ देत ना, काही काही गोष्टींमध्ये आत्याशी भांडण्यात किंवा बोलण्यात काहीच अर्थ नाही, कारण वसू आत्याला तर प्रत्येक गोष्टीचा बाऊ करायचाच असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, बाऊ करायचा असेल ना तर त्यांनी भलेही करावा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. जर का त्यांनी तसा प्रयत्न केला ना तर नंदिनीने त्यांना घरात राहायची तरी संधी दिली, मी मात्र त्यांना कायमचं घराबाहेर काढीन. वसुताई एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलांच्या संसारापासून चार हात लांबच राहायचं. तेव्हा लगेच रम्या बोलते, बस झालं मानिनी मामी, काय चाललंय तुझं? येता जाता माझ्या आईचा अपमानच करत असतेस, अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच मानिनी बोलते, रम्या तुझी आई आणि तू आहातच तशा, तुम्हीच तर सुरुवात केलीत. हे सर्व जर का तुझ्या आईने केलं नसतं तर माझ्या मुलांची अशी फरफट झाली नसती, त्यांच्या आयुष्याची अशी वाताहत झाली नसती. हे सर्व जे काही झालंय ना ते तुमच्यामुळे झालंय. वसुताई कळतंय का तुम्हाला? तुम्ही जर का हे केलंच नसतं तर पार्थचं नंदिनीजवळ आणि जीवाचं काव्याजवळ लग्न झालं असतं. तुम्हाला कळतंय त्या दोघांच्या आयुष्याची किती माती केली तुम्ही? पण पोरांनी कधीच तुमच्याकडून कसलीच अपेक्षा केल्या नाही.
तुमचं जेव्हा सत्य कळालं तेव्हा सुद्धा नंदिनीने तुम्हाला भाषेतच समजावलं. खरं सांगायचं तर तेव्हा सुद्धा शिक्षा मात्र तुम्हाला अगदी कमीच मिळाली. खरं तर तुमच्यासारख्या बाईला फरफटत घराबाहेर काढायला पाहिजे होतं. त्यावेळेला मोठ्यानी वसुआत्या बोलते, मानिनी तोंडाला आवर घाल, ऐकून घेते म्हणून काहीही बोलायचं नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, ऐकून घ्यायची तुमची लायकीच आहे वसुताई, खरं तर तुम्हीच ही वेळ तुमच्यावरती आणलीत. काय तुमचा दरारा होता विचार करा ना वसुताई. तेव्हा लगेच जीवा बोलतो, जाऊ देत नाही, कशाला उगाच विषय ताणतेस, अगं यांच्या पायावर जरी डोकं जरी आपटलंस ना तरी उपयोग नाही. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, जीवा जास्त शहाणपणा करू नकोस, अरे तुझं काय चाललंय ते बघ आधी. त्यावेळेला पार्थ बोलतो, बस कर वसुआत्या, येऊन जाऊन तू सारखी सारखी जीवा आणि काव्याची पाटच धरत असतेस. कधी तू जीवाला टोमणे मारतेस तर कधी काव्यांना, असं का करतेस? तेव्हा रम्या बोलते, पार्थ अरे काय आहे या काव्यामध्ये, अरे कशाला तिच्या पाठीपाठी करतोस? अरे खरं तर तिचं तुझ्या भावावरती प्रेम आहे तरी सुद्धा तिला बायको म्हणून मिरवायचं आहे का तुला? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवायची रम्या, तू माझ्या बायकोबद्दलच बोलतेस आणि काव्यांबद्दल असं बोललेलं मला चालणार नाही. रम्या स्वतःच्या डोक्यामध्ये फिट कर, परत जर का काव्याबद्दल असा काही शब्द काढलास तर तुला फरफटत घराबाहेर काढीन. तेव्हा लगेच रम्या बोलते, वा पार्थ वा, मला तर असं वाटलं होतं जेव्हा तुमच्यासमोर हे सत्य येईल तेव्हा तुम्ही खूपच चिडाल, तेव्हा तुम्ही खूपच रागवाल, ही नंदिनी तर घर सोडून जाईल, पार्थ तू तर या काव्याला सोडून टाकशील. पण तसं काही झालंच नाही, म्हणजे तुम्हाला या सर्व गोष्टीचं आधीच भान होतं. तेव्हा नंदिनी बोलते, अजिबात नाही, या सर्व गोष्टीचं भान असायची गरजच नाही, कारण आम्हाला ह्या गोष्टी माहितीच नव्हत्या. आणि रम्या तुझ्या भाषेत जर का सांगायचं रा-, झालं तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कधीच तुला जे पाहिजे ना ते मिळू देणार नाही. मला मान्य आहे ना काव्याचं जीवावरती प्रेम होतं, पण होतं आता नाही, कारण काव्याला पार्थमध्ये हरवताना, त्यांच्यावरती प्रेम करताना मी स्वतः बघितलंय. त्यामुळे तू कितीही सांगितलंस, काहीही सांगितलंस तरीसुद्धा माझा या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच काव्या नंदिनीला बोलते, ताई खरंच सॉरी, मला खरं तर तुला सर्व सत्य सांगायचं होतं, पण ताई मी कसं सांगणार तेच मला कळत नव्हतं.
पण ताई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुझ्यासोबत कायम आहे, तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुमच्या भूतकाळात काहीही असू देत, मला त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. काव्या, मला मला आता आपल्या आयुष्यात काय घडणार, आपण पुढे संसार कसा करणार याच्या बाबतीत बोलायचं आहे. तुम्ही माझ्यासोबत संसार करायला खरोखर तयार आहात का? तेव्हा काव्या बोलते, हो पार्थ हो. तेव्हा रम्या बोलते, काव्या गं काय करतेस तू? आता तर नंदिनीला सुद्धा कळालंय, त्यामुळे तू आता नंदिनीला सांग की तुझ्या जीवाला सोडून कायमचं जायला, म्हणजे तू तुझ्या नंदिनी जीवाजवळ कायमचं जाशील. तेव्हा मात्र काव्याचा राग अनावर होतो आणि काव्या रम्याजवळ जाते आणि रम्याच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, मला तू हे सर्व का करतेस ना ते मला माहिती आहे. म्हणजे नंदिनी ताईला मी या घरातून बाहेर काढलं तर जीवा माझा होईल, पण पार्थची जागा मात्र मोकळी होईल आणि तुला पार्थ मिळेल. असा जर का तुझा विचार असेल ना तर हा विचार सोडून दे रम्या, कारण कितीही काही झालं तरी देशमुखांच्यात मी आता गुंतत चालली आहे आणि देशमुखांना सोडण्याचा विचार तर मी करूच शकत नाही. मी फक्त आणि फक्त माझ्या आयुष्यात आता जर का कोणाला एंट्री देणार तर फक्त आणि फक्त पार्थ देशमुख यांनाच. मला मिसेस काव्या पार्थ देशमुख म्हणून मिरवायचं आहे. हे ऐकताच रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते. रम्या काव्याला बोलते, पण तुझं तर त्यांच्यावरती प्रेमच नाही ना, मग तू असं का वागतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रम्या बोलते, या बाबतीत तुला बोलायची गरज नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. आता जर का हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्या मोठ्याने बोलते, काव्या तू हे जे काही करतेस ना ते योग्य करत नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने आणि मानिनीने रम्याचा जो काही अपमान केला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.